ठाकरे साहेब आज पुण्याचे संघटक आहेत आणि ते आज स्वतःहून मुंबईवर पुण्यात आलेत आणि आमच्या सर्व शाखा अध्यक्षांपासून सर्व पदाधिकाऱ्यांशी ते बोलतात आहे आणि स्वतःहून ते येऊन सगळ्यांशी बोलून ज्याप्रमाणे आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला आहे, त्याच पद्धतीने आज पुणे शहरात भाजपचे उमेदवार आदरणीय मुरलीधर मोहोळ हे या ठिकाणी अमित साहेबांना भेटायला आले आणि आम्ही सगळ्यांना सांगितलं आहे की आपले शहर अध्यक्ष असतील, उपशहराध्यक्ष असतील, विभाग अध्यक्ष ज्या पदाधिकारी असतील यांना सन्मानाने या ठिकाणी वागणूक देऊन सन्मानाने हा आपल्याला सगळा प्रचार करायचा, महायुतीचा प्रचार करायचा आहे. त्यामुळे अमित साहेबांनी आज सगळ्यांशी चर्चा केली आणि अमित साहेबांनी स्वतः सांगितले की आपण या पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ असेल यांचा प्रचार करायला हरकत नाही.
कळलं नाही मला समजलं नाही की तुम्ही कुठले बॅनर बघितले.
कारण नाराज होते.
तुम्ही आमचं जे पत्रक आहे ते आत्ता मी तुम्हाला दाखवू शकतो. त्या पत्रकामध्ये राजसाहेबांचा फोटो, ज्या दिवशी शेवटी कसं असतं त्यांची अधिकृत भूमिका जोपर्यंत होत नाही, ते घेत नाही तोपर्यंत आम्ही टाकणं चुकीचं आहे. 9 तारखेला राजसाहेबांनी ज्यावेळेस भूमिका घेतली, दुसऱ्या दिवशी आमच्या सगळ्या प्रिंटिंगमध्ये बॅनर असेल, आमचं पत्रक असेल, आमच्या जाहिराती असतील, या सगळ्या ठिकाणी राजसाहेबांचा फोटो आहे आणि तो अजून आता वेगळ्या पद्धतीने आम्ही एकत्र बसून त्याचा प्रोटोकॉल ठरवू. धन्यवाद. ठीक आहे, आता ते शेवटी तो त्यांचा प्रश्न आहे. MIMनी उमेदवार दिला आहे, तर मला असं वाटतं की ते आता त्यांच्या पद्धतीने लढतील. ते आता तिरंगीच्या ऐवजी चौरंगी होईल. मला असं वाटतं की ठीक आहे, 4 उमेदवार झाले आता.
अण्णा, मनसे आल्यामुळे किती लीड किती पुढे जाईल तुमची?
100% मनसेचा जो पाठिंबा आहे तो नुसता पाठिंबा नाही. तुम्ही आज बघू शकाल की अमित साहेबांनी सांगितलं सक्रिय सहभाग आमचा असेल. आमचे सगळे मंडळी आपल्याबरोबर अत्यंत मनापासून सगळे खूप काम करतील, साथ देतील. त्यामुळे निश्चितच आमची ताकद वाढली आहे. मनसेची या शहरामध्ये संघटनात्मक ताकद मोठी आहे. मनसेचे 29 नगरसेवक या शहरामध्ये एका वेळेला होते. आज मनसेचं एक विस्तार शहराच्या सगळ्या भागामध्ये, वडगाव शेरीला जा, पर्वतीला जा, कोथरूडला जा, कसब्यात राहा, साही विधानसभामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक ताकद आहे आणि ती ताकद आता आमच्याबरोबर एकत्र आल्याने आमची ताकद ही मोठ्या प्रमाणात वाढली असं मला वाटतं.
राजसाहेबांचे फोटो दिसत नव्हते बॅनर. रोल.
तुझं बघू, तुमचं आहे का?
हे काय जाऊ दे, चल.
तुमचं आहे का?
एक द्या ना.
महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर आज उमेदवारांनी अमित ठाकरेंची भेट घेतली आहे. सकाळपासून बैठका सुरू आहेत. बैठकात काय झालेलं आहे आणि कशा म्हणजे पुण्यामध्ये साथ देणार आहात?
या ठिकाणी अमितजी ठाकरे साहेब आज पुण्याचे संघटक आहेत आणि ते आज स्वतःहून मुंबईवर पुण्यात आलेत आणि आमच्या सर्व शाखा अध्यक्षांपासून सर्व पदाधिकाऱ्यांशी ते बोलतात आहे आणि स्वतःहून ते येऊन सगळ्यांशी बोलून ज्याप्रमाणे आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला आहे, त्याच पद्धतीने आज पुणे शहरात भाजपचे उमेदवार आदरणीय मुरलीधर मोहोळ हे या ठिकाणी अमित साहेबांना भेटायला आले आणि आम्ही
काय बोलणं झालं, विजन काय विचारलं का त्यांनी पुण्यातलं तुमचं?
आदरणीय राजसाहेबांनी 9 तारखेला मुंबईमध्ये जे काही वर्धापन दिनाची नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सभा झाली, त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा मोदीजींना आणि महायुतीला दिला. त्याच पार्श्वभूमीवरती आज पुण्यामध्ये आम्ही जे ठाकरे साहेब या ठिकाणी आलेत आणि आज आमची त्यांची भेट झाली, मी त्यांची भेट घ्यायला या ठिकाणी आलो. ते असतील आणि आमचे शहरातले मनसेचे सर्व नेते आहेत, बाबूजी आहेत, वागसकर आमचे साईनाथ भाऊ आहेत, मागे बाळा शेळके आहेत, रणजित दादा शिरोळे आहेत, ही सगळी मंडळी जी आहेत यांच्यासमेत आमची आत्ता एक चांगली भेट झाली. अमित साहेबांनी असं सांगितलं की तुम्ही निश्चिंत राहा, आमची सगळी मंडळी आम्ही स्वतः ताकदीनं तुमच्या मागे उभे राहणार आहोत. आणि त्यामुळे आम्हालाही आज एक अधिक आत्मविश्वास आमचा वाढला, आमचा विजय अधिक सोपा झाला, कारण स्वतः राजसाहेबांना मानणारा एक मोठा वर्ग या शहरामध्ये आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक संघटनात्मक वेगळी ताकद गेल्या अनेक वर्षापासूनची पुण्यामध्ये आहे आणि ही संघटनात्मक ताकद ही मनोमिलनच्या माध्यमातून आता सगळे आम्ही एकत्र काम करणार. मला असं वाटतं की निश्चितपणे या विजयाचा मोठ्या विजयामध्ये रूपांतर आता झाल्याशिवाय राहणार नाही. अमित साहेबांनी काही चर्चा आमची झाली आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, निवडणुकीची रणनीती काय असावी या संदर्भातही आमचं बोलणं झालं आणि मी त्यांना शब्द दिला आहे, विश्वास दिला आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, RPI आणि भारतीय जनता पार्टी हे अगदी एका दिशेनं एका दिलानं सगळे आम्ही काम करू आणि निश्चितपणे तुम्हाला अपेक्षित असा विजय या ठिकाणी आम्ही मिळवू.
दादा,
सगळ्यांना सांगितलंय की आपले शहर अध्यक्ष असतील, उपशहर अध्यक्ष असतील, विभाग अध्यक्ष जे पदाधिकारी असतील यांना सन्मानाने या ठिकाणी वागणूक देऊन सन्मानाने हा आपल्याला सगळा प्रचार करायचा, महायुतीचा प्रचार करायचा आहे. त्यामुळे अमित साहेबांनी आज सगळ्यांशी चर्चा केली आहे आणि अमित साहेबांनी स्वतः सांगितलंय की आपण या पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ असेल यांचा प्रचार करायला हरकत नाही.
काय बोलणं झालं, विजन काय विचारलं का त्यांनी पुण्यातलं तुमचं?
आदरणीय राजसाहेबांनी 9 तारखेला मुंबईमध्ये जे काही वर्धापन दिनाची नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सभा झाली, त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा मोदीजींना आणि महायुतीला दिला. त्याच पार्श्वभूमीवरती आज पुण्यामध्ये आम्ही जे ठाकरे साहेब या ठिकाणी आलेत आणि आज आमची त्यांची भेट झाली, मी त्यांची भेट घ्यायला या ठिकाणी आलो. ते असतील आणि आमचे शहरातले मनसेचे सर्व नेते आहेत, बाबूजी आहेत, वागसकर आमचे साईनाथ भाऊ आहेत, मागे बाळा शेळके आहेत, रणजित दादा शिरोळे आहेत, ही सगळी मंडळी जी आहेत यांच्यासमेत आमची आत्ता एक चांगली भेट झाली.
अमित साहेबांनी असं सांगितलं की तुम्ही निश्चिंत राहा, आमची सगळी मंडळी आम्ही स्वतः ताकदीनं तुमच्या मागे उभे राहणार आहोत. आणि त्यामुळे आम्हालाही आज एक अधिक आत्मविश्वास आमचा वाढला, आमचा विजय अधिक सोपा झाला, कारण स्वतः राजसाहेबांना मानणारा एक मोठा वर्ग या शहरामध्ये आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक संघटनात्मक वेगळी ताकद गेल्या अनेक वर्षापासूनची पुण्यामध्ये आहे आणि ही संघटनात्मक ताकद ही मनोमिलनच्या माध्यमातून आता सगळे आम्ही एकत्र काम करणार. मला असं वाटतं की निश्चितपणे या विजयाचा मोठ्या विजयामध्ये रूपांतर आता झाल्याशिवाय राहणार नाही. अमित साहेबांनी काही चर्चा आमची झाली आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, निवडणुकीची रणनीती काय असावी या संदर्भातही आमचं बोलणं झालं आणि मी त्यांना शब्द दिलाय, विश्वास दिलाय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, RPI आणि भारतीय जनता पार्टी हे अगदी एका दिशेनं एका दिलानं सगळे आम्ही काम करू आणि निश्चितपणे तुम्हाला अपेक्षित असा विजय या ठिकाणी आम्ही मिळवू.
दादा,
MIMनी उमेदवार दिलेला आहे आणि सेवकाची भर पडली तर कसं बघताय याच्याकडे?
ठीक आहे, आता ते शेवटी तो त्यांचा प्रश्न आहे, MIMनी उमेदवार दिलाय तर मला असं वाटतं की ते आता त्यांच्या पद्धतीनं लढतील. ते आता तिरंगीच्या ऐवजी चौरंगी होईल. मला असं वाटतं की ठीक आहे, 4 उमेदवार झाले आता.
अण्णा, मनसे आल्यामुळे किती लीड किती पुढे जाईल तुमची?
100% मनसेचा जो पाठिंबा आहे तो नुसता पाठिंबा नाही, तुम्ही आज बघू शकाल की अमित साहेबांनी सांगितलं सक्रिय सहभाग आमचा असेल, आमचे सगळे मंडळी आपल्याबरोबर अत्यंत मनापासून सगळे खूप काम करतील, साथ देतील. त्यामुळे निश्चितच आमची ताकद वाढली आहे. मनसेची या शहरामध्ये संघटनात्मक ताकद मोठी आहे. मनसेचे 29 नगरसेवक या शहरामध्ये एका वेळेला होते. आज मनसेचं एक विस्तार शहराच्या सगळ्या भागामध्ये, वडगाव शेरीला जा, पर्वतीला जा, कोथरूडला जा, कसब्यात राहा, साही विधानसभामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक ताकद आहे आणि ती ताकद आता आमच्याबरोबर एकत्र आल्याने आमची ताकद ही मोठ्या प्रमाणात वाढली असं मला वाटतं.
राजसाहेबांचे फोटो दिसत नव्हते बॅनर, कारण नाराज होते.
कळलं नाही मला समजलं नाही की तुम्ही कुठले बॅनर बघितले. तुम्ही आमचं जे पत्रक आहे ते आत्ता मी तुम्हाला दाखवू शकतो. त्या पत्रकामध्ये राजसाहेबांचा ज्या दिवशी शेवटी कसं असतं, त्यांची अधिकृत भूमिका जोपर्यंत होत नाही, ते घेत नाही तोपर्यंत आम्ही टाकणं चुकीचं आहे. 9 तारखेला राजसाहेबांनी ज्यावेळेस भूमिका घेतली, दुसऱ्या दिवशी आमच्या सगळ्या प्रिंटिंगमध्ये बॅनर असेल, आमचं पत्रक असेल, आमच्या जाहिराती असतील, या सगळ्या ठिकाणी राजसाहेबांचा फोटो आहे आणि तो अजून आता वेगळ्या पद्धतीने आम्ही एकत्र बसून त्याचा प्रोटोकॉल ठरवू. धन्यवाद.